नमस्कार मंडळी, मी आपलाच रामभाऊ. बघा, रात्री आलो होतो सोलापूरमध्ये मार्केटमध्ये. तुम्ही पाहू शकता गर्दी किती आहे.
एवढी गर्दी आहे ना मार्केटला, कांदा फुल भरलेला आहे. एवढी फुल गर्दी म्हणजे फुल गर्दी, आवक भरपूर आहे. सोलापूरला आलो आणि तुम्हाला मा फुल मार्केट दाखवणार नाही असं कधी नाही होणार. तर चला आपण सोलापूरचं फुल मार्केट बघू.
जाता जाता बघा तुम्हाला दावतो कांदे किती आहेत. नंतर आपण म्हणलेल्या ठिकाणी आलो फुल मार्केटमध्ये. तुम्ही पाहू शकता शेवंती, गुलाब, झेंडू, पासली, गलांडाचे पेंडे बांधून सोलापूरमध्ये विकतात. शेवंती विचारलं तर शेवंती ऐंशी ते शंभर रुपये किलो होती आणि झेंडू हा तीस ते चाळीस रुपये किलो. हो, ही पासली हारामध्ये वापरतात, कोथिंबीरसारखी दिसते पासली. हाराला ह्यानं भारी लुक येतो. बघा कसं फुलं आहेत. एवढी जर गर्दी, बेफान गर्दी होती. नंतर बाई आस्टरची फुलं बघा कशी आहेत, किती भारी फुलं आहेत आस्टरची. झेंडू तर भरपूर आला होता. पाहू शकता झेंडू, झेंडूची आवक भरपूर होती. नंतर आज चतुर्थी असल्यामुळे जास्त मागणी होती हराळीला. नंतर भाजी मंडईमध्ये गेलो तर सगळीकडे मेथीच मेथी, किती बी खावा मेथी, दोन रुपयाला पेंडी, दोन रुपयाला पेंडी, पालक तीन रुपये, पालक तीन रुपये. नंतर शाबू वडा घेतला चतुर्थी असल्यामुळे. नंतर पाहू शकता कांद्याचं निलाव चालू आहेत. नंतर आलो सोलापूरमधील बस स्टँडला, बार्शीला यायचं होतं. भरपूर इथं बी फुल गर्दी होती. बघा गाडी कशी पळते, चढाला कशी वाजते गाडी.
तर धन्यवाद.